नमस्कार, मी प्राजक्ता तांडेल. बातमीपत्रामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. बातमीपत्राच्या सुरुवातीला एक अतिशय मोठी बातमी. आमदार ganpat gaikwad यांना पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. चौदा फेब्रुवारीपर्यंत त्यांना पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. उल्हासनगर कोर्टानं ही पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. या क्षणाची अतिशय मोठी बातमी आपण पाहतोय. ganpat gaikwad यांनी mahesh gaikwad यांच्यावर गोळीबार केला आणि त्यानंतरचा घटनाक्रम आपण पाहिला. त्यांना आज कोर्टामध्ये हजर करण्यात आलं. कोर्टामध्ये हजर करण्यात आल्यानंतर काही मिनिटातच सुनावणी संपली आणि चौदा फेब्रुवारीपर्यंत त्यांना पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रमोद पाटील, आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रमोद.
प्राजक्ता, आपण बघत असाल हे गंभीर प्रकरण आहे आणि त्या ज्याप्रमाणे आता आपण सकाळच्या सत्रापासून हे जे प्रकरण बघितलं, सकाळी त्यांना काल रात्री त्यांना अटक करण्यात आली, त्याच्यानंतर त्यांना सेफ्टी म्हणून कळवे पोलीस स्टेशनमध्ये त्यांना ठेवण्यात आलं. त्यांच्यासह दोन जे आरोपी आहेत, सह आरोपी आहेत त्यांनाही ठेवण्यात आले आणि त्याच्यानंतर सकाळी ज्यावेळेस सुनावणी दोन अडीच वाजता होणार होती त्या सुनावणीच्या वेळेला पोलिसांनी काही गंभीर प्रकरण असल्यामुळे आणि इथले स्थानिक दोन नेत्यांचे वाद असल्यामुळे काही वेगळ्या प्रकारचं वळण लागू नये म्हणून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न अबाधित राहण्यासाठी त्यांनी विनंती कोर्टाकडे केली होती की विशेषद्वारे आम्ही त्यांना सादर करतोय, मात्र कोर्टाने ती नाकारली आणि त्याच्यानंतर प्रत्यक्ष अशा प्रकारच्या आपण कोर्टाच्या काही वकिलांकडे केलेल्या चौकशी तपशिलाप्रमाणे त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे अशा प्रकारच्या गुन्ह्यांमध्ये कोर्टामध्ये प्रत्यक्ष म्हणजे फिजिकल हजर करावा लागतो या आरोपीला आणि त्याचप्रमाणे आता कोर्टामध्ये त्यांना हजर केलं गेलं आणि त्याच्यानंतर लगेचच पुन्हा एकदा त्यांची रवानगी जी आहे ती कळवे पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आली. मात्र आता मिळालेल्या प्राथमिक माहितीप्रमाणे आणि हे माहितीप्रमाणे की त्यांना आता चौदा फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी मिळालेली आहे, पोलीस कस्टडी मिळालेली आहे. त्यामुळे चौदा फेब्रुवारीला पुन्हा एकदा त्यांना याच उल्हासनगरच्या कोर्टामध्ये हजर केले जाणार आहे आणि त्याच्यानंतर दोन्ही पक्षांकडून आर्ग्युमेंट केले जाणार आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा पोलीस कोठडी मिळते की त्यांना त्यांना न्यायालयीन कोठडी मिळते हे पाहणं महत्वाचं आहे. मात्र आता न्यूज एटीन लोकमतच्या माध्यमातून ही ही एक्सक्लुझिव्ह माहिती आहे की चौदा फेब्रुवारीपर्यंत ganpat gaikwad आणि त्यांची